संभाजीरावांच्या ऐतिहासिक जनसन्मान पदयात्रेला सर्वसामान्य जनतेचा शुभेच्छांचा वर्षाव. लहान मुले व मुली, महिला यांची पुष्पवृष्टी. संततधार पावसातही संभाजीरावांच्या जनसन्मान पदयात्रेचे स्वागत करण्यासाठी हजारो लोक रस्त्यावर. सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी निघालेल्या पदयात्रेचा ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जनसन्मान पदयात्रेचा नववा दिवस. पहाटेपासूनच संततधार पाऊस पडत होता. परंतु शेकडो कार्यकर्त्यांसह आपल्या संकल्पपूर्तीसाठी नैसर्गिक संकटातही न डगमगता सकाळपासून संततधार पावसात न थकता न थांबता सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजावून घेत मोठ्या पावसातही आपली जनसन्मान पदयात्रेच्या माध्यमातून गावगावातील लोकांच्या संपर्कात जात आहेत. गावातील अनेक समस्या, अनेकांचे वैयक्तिक प्रश्नही जाणून घेऊन जागेवरच सोडवत आहेत. गेल्या 9 दिवसाच्या पदयात्रेदरम्यान ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपल्या ठरलेल्या वेळेप्रमाणे त्यांची जनसन्मान पदयात्रेची वाटचाल सुरूच आहे. परंतु या पदयात्रेचा नववा दिवस खडतर होता. सकाळी शिरूर अनंतपाळ, आरीमोड, सय्यद अंकुलगा, उजेड ढोबळेवाडी, निटूर मोड, निटूरपर्यंत दिवसभर मोठा पाऊस सुरू होता. मात्र थकतील ते संभाजीराव कसले? सुरुवातीच्या दिवशी जो उत्साह जोश त्यांच्यात होता तसाच उत्साह जोश संततधार पावसात भिजत पायी प्रवास करत असतानाही दिसत होता. राजकीय संघर्षातून उभा ठाकलेल्या या नेतृत्वाला सुरुवातीपासूनच संघर्ष करावा लागला आहे. अनेक संकटाला तोंड देत त्यांनी जनतेच्या मनात घर केले आहे. नैसर्गिक संकटातही ऊन, वारा, पाऊस आपल्या अंगावर झेलत आपल्या जीवाची पर्वा न करता संभाजीरावांनी हजारो कार्यकर्त्यांसह जनसन्मान पदयात्रेतील सातत्य सुरू ठेवले असून याचे सर्वसामान्य लोक कुतूहल करत आहेत. K5 न्यूजकडून आमचे निलंगा तालुका प्रतिनिधी शहाजेब कादरी.